सकाळी काकड्याचं भजन हे काकड्याची सांगता.
आता विश्वास येणे वाक्याचे दोषावे पसायदानही संकटी सांडो तया सत्कर्मी गती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांची दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्मे तुझे पाहू तुझे वांछित तुझे लावो.
रामकृष्ण हरी.
वर्ष सकळ मंगळी ईश्वराने खांदे वाटे अनवरत भूमंडळी भूता.
कृती राघवे ख्याती केली.
मनुष्याकृती राघवे ख्याती केली.
शिळा शिखरे सागरी तारिली.
शिळा शिखरे सागरी तारिली.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी.
तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाश.
कोणाचा अन्याय सुमे धरितो पाय.
तू तव समयी सकळा काय काय
हा जरी कारण ते गायले ते नारायणा.
वचन द्यावे जीवाचना मजा ज्ञाना
बहुत दिवस गेला बोभाट पाता श्रमालो वाट.
कामने विस्तारले
बलवे झाले आजी वरी नाही पडलो मृत्यूचे हरी.
वाचून आरवयत वरी उरले हरी
या काळे अवकाश नाही पावले आयुष्य नाश.
कारण उरले शेष गेले ते पुस्तक.
साजिरी
तेथे माझी हरी वृत्ती राहो.
आणि न लगे माईक
पदार्थ.
तेथे माझे अर्थ नको देवा.
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी.
तेथे निश्चित जणी जडो देसी.
तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर.
तेथे कर्म धर्म नाशवंत.
नये जरी तुझ तुम्हा पावविली हाक तेणे निरसला धाक.
तुमचे भाते कौतुक
अविद्या नावे निशिताना शब्दया होता ते प्रकाश.
करिता मानुष तू जगदीश
आता जळोदय मृदंग मानन करी तयाचे साधना.
जगदीश नारायण आलो शरण तुका म्हणे.
आता माझा नेनो परतो भाव विसावन ठाई ठेविला देवा.
सकळ लाभाचा ठावा ऐसा लावा
भांडवल काटे तरी विश्वास संसार अंग भिन्नला केला पसारा.
कळवळा तो जीवनी खरा बीजाचा सारा दुरी आघात.
हो मनापासून निराळा होणे राहिलो सोबळा.
अल्पाचा कळवळा तुका म्हणे गोळा देलो ते.
सर्वे झाले लागलो कारणे तुमचे राहिलो चरणे.
हे बिन संत संगती धनी गरज येईल कोणी वैखरी.
म्हणजे शरीर सेवेसी काया वाचा आणि मने.
झाले संताच्या अंगणी केला येश निर्धार.
लागलो संतांच्या अंगणी दासी केला
जीवने राखेला जेवाळा झाल मी मदासे निराळा.
पंचभूताचा पुतळा सहज लीळा वर्ततसे.
दयाचे दया होईल ठावेला होया साधे याला भावे.
ऐसे होते राखिले जीवे
ऐसे होते राखिले जीवे देवे भोव.
बरा गरुड ध्वजा करुणा करा.
सहस्र पादा सहस्र करा क्षीरसागरा शेष जया.
कमल नयना कमलापती कामिनी मोहना मदना मूर्ती.
भवा तारका दैता श्रीराम मूर्ती त्रिविक्रमा.
आगाय सगुणा निर्गुणा जगजय नित्य जगजीवना.
वसुदेव देवकी नंदना बाळरांगना बाळकृष्णा.
तुका लोटांगणी मज ठाव द्यावा जे चरणी.
हे जे करीत असे विनवणी भव.
रामकृष्ण हरी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सांगता सोहळा या निमित्त या ठिकाणी संगीत गाथा पारायणाचं आयोजन केलेलं होतं. आणि या पारायणानंतर ज्या ठिकाणी हे पारायण झालं त्या भूमीने सुद्धा या नाम यज्ञाचा पुरेपूर असा अनुभव घेतलेला आहे. आणि म्हणूनच या भूमीतली माती आपण आपापल्या शेतामध्ये घेऊन जाऊया आणि त्यानिमित्ताने आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या बागेमध्ये या मातीतले काही कण, एक पवित्र कण, मंगल क्षण अनुभवण्यासाठी एक स्मृती म्हणून, एक आठवण म्हणून आपण घेऊन जाऊया आणि ही माती प्रत्यक्ष आपल्या शेतामध्ये टाकूया. रामकृष्ण हरी. याच मातीमध्ये आपण काही चांगली झाडं, म्हणजे ही माती आणि तिथली माती असं मिश्रण तयार करून आपण चांगली झाडं जोपासूया आणि अध्यात्माबरोबरच पर्यावरणाचाही संवर्धन करण्याचा मनोमन प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी.
जसं घडलं असं पारायण करायचं आहे. आपण पहिले पाच अभंग वाचून परत पारायण सुरू केलेलं आहे. राम नाम वाट हेची पै वैकुंठ.
शेवटिले दिवसी धरणे घेईना. शेवटिले दिवसी धरणे घेईना.
शेवटले दिवस धरणे घेईना. शेवटले दिवस धरणे घेईना. प्राज्ञा सर्व काळ सुज्ञा जगी वंद्य तवज्ञा दृश्य तत्वज्ञा भुवन भुरज्ञा त्रैलोक्य कृतज्ञा विठ्ठलात आज्ञा षडरिपु संवरित्या माया नदी तरत्या तापत्रय हरत्या मौन जय महायोग मंडना करू पाप खंडना कळी काळ दंडना गुण असुर खंडना तू सुख सागर महाप्रेमागर ब्रह्मतनुनागर अद्भुत सौदागर चिन्मय सुखवासी देहु क्षेत्र.
हो, ज्यांनी गाथा व्यासपीठ चालवलं ते आमचे आदरणीय भरत महाराज, राहुल महाराज, स्वामी महाराज, आमचे दीपक महाराज, तुकाराम बुवा, दुसरे तुकाराम बुवा, संगीत विशारद हरदे महाराज, तनुकर महाराज, सगळी मंडळी, सगळ्यांचा सन्मान गावचं भूषण अनिल शेठ तांबे आणि गंगाराम बाबा डोंबरे उपर्ण घालून करतील. पुढा धरी चरण
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
पडला
आता उठावेसे मना येत नाही नारायणा.
साधू संत माझा अर्थ ज्ञान राजा बोले विश्व
म्हणून प्रगट विश्व ब्रह्माची केले राम जनार्दन वायू प्रगट केले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य केल्या ठेव संत म्हणून
माझा अर्थ ज्ञान राजा.
प्रपंच रचना सर्व हे भोगोनी त्यागेले, अनुतापाचे ज्वाळा देहबुद्धी हविली, वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखवली, अहमता ममता दौडून निज शांती वरी.
अनुतापाचे वैराग्याचे निष्ठा प्रगती दाखविली,
जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तो सकळांचा
जीवलग सोयरा
हरिभक्तीचा महिमा.
सकळ संता तोषविले. जय जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा तारक सकळांचा जीवलग सोयरा जय जय.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
चोखा मेळा संत भला, तेणे देव भुलविला. भक्ती आहे ज्याची मोठी, त्याला पावतो संकटी. चोखा मेळियाची करडी, तेणे देव केला ऋणी. भक्ती आहे ज्याची मोठी, त्याला पावतो संकटी. लागा विठ्ठल चरणी, म्हणे नामयाची जनी. भक्ती आहे ज्याची मोठी, त्याला पावतो संकटी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
माती करायची, त्याच्या मोबदला त्या घर मालकाने त्याला काहीतरी धान्य वाढायचं, असं असायचं. कुणाचं साल आहे? चोखोबाचा आहे. बोलवा त्याला. नाही, आम्ही नाही जात. का? तुम्हीच जावा, तुम्हीच सांगा म्हणलं. आता घर मालकाला जाणं भागत होतं. पहिला काळ असा होता, घरात जरी जनावरं मरून पडलं तरी त्याला बाहेर काढल्याशिवाय पाणी जो द्यायचं प्यायचं नाही. तसं नाही पूर्वीच्या काळाप्रमाणे आपलं जे दार लहान होतं, चौकट लहान, अंगणामध्ये मरून पडलेलं. अरे बापरे, आता हे मला आवरणं अवघडच आहे म्हणजे, पण गेलं पाहिजे. मग पुन्हा आपल्या मोहल्ल्यामध्ये येऊन गल्लीत येऊन सगळ्या ही वाटच बघत बसली होती, आता येईलच की म्हणले. ह्यांची लगी एक संघटना निर्माण झाली. आल्याबरोबर असं, हां मला माहीत होतं की तुम्ही गेला आमच्या सालात, तुम्हाला जे आम्ही बोलावला आलो की माझी वारी जाईन, माझं नाम जप चालू आहे, माझी देवपूजा चालू आहे, जा आता तुझ्या विठ्ठलाला हाक मार आणि त्याच्याकडनं करून घे. एक मुखाने निर्णय. तोंड बारीक केलं, खाली मान घातली, चिंतेमध्ये आता वाट चालत, याला काय, हा काय झोपलेला का आमचा हा बाबा लगेच, कारण याचं ब्रीदच आहे, जो मज होय अनन्य शरण त्याचे संकटे निर्वाळून निवारून सुखी करावे पूर्ण ब्रीददान हे माझे. पूर्वी अनंत भक्त ज्याचे, पूर्वी भक अनंत ज्याचे भक्तांत भगवंताने ज्याचे रक्षण, पूर्वी हुने बहुभक्त सांभाळिले, नाही आवेरिले दास कोणी. त्याचं हे ब्रीद, मिरवी चरणी ब्रीद ऐसे या गोष्टीचे, भक्त सांभाळाचे प्रेम ऐसे, त्याचं ते असलेलं ब्रीदच आहे. खाली उतरला, त्याला काही सांगावं लागत नाही कोणत्या कामाला जायचं आहे म्हणून. हुबेहूब हरिजनाचं रूप धारण केलं, गुडघ्यापर्यंत धोतर, डाव्या खांद्यावरती घोंगड्याची गडी, गोल बांधलेली पगडी, काठी, मुद्रा, नाम, गळ्यात तुळशीच्या माळा, पायात कोल्हापुरी जोड, आणि अशा थाटामध्ये त्यांना रस्त्यातच गाठलं. राम राम पाहुणं, चोखोबरांनी वर पडलं, तुम्ही कोण हो? अहो आम्ही तुमचंच की पाहुणं तुमचं. हा मग कुणीकडे इकडं आलं? तुमच्याकडेच की हो, माझ्याकडे आलाय. बरं तुम्हाला देवाने वेळेवरती धाडलं म्हणजे का, आमच्या घरात गावात असं असं झालेलं आहे आणि तिथं जे ते बरं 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 चला मी येतो. मनात म्हणलं ते करा करताच आलो होतो.
परमात्मा त्यांच्या बरोबर गेले. त्या वाड्यात गेल्याबरोबर ती बघितलं, हे तयारीने आला होता, दोर काढला, चोखोबर पुढं तुम्ही सारखा बाजूला, तुमचं काम नाही, बाजू बाजूला व्हा. भगवंतानी दोर काढला आणि त्या जनावराचे चार पाय एकत्र करून त्याला गाठ मारत असताना भक्तीचं सामर्थ्य असं, अनंत कोट ब्रह्मांड नायक परमात्मा ज्याचे पाय सगळ्या देवाने हातात घ्यावे नमस्कार करावा, तो भक्ता करता एका मेलेल्या जनावराचे पाय हातात धरतो. तेने देव
फुलावीना
देव
देव जनी म्हणे भक्तिभाव देवदासा ऐक्य जीव, दोघाचं एकच. किंवा ज्या भक्तीमध्ये सामर्थ्य असत, तुका म्हणे भक्ती भाव
तुका म्हणे भक्ती भाव, तुका म्हणे भक्ती भाव, तुका म्हणे भक्ती भाव,
असतो त्या दिवशी त्यांचं चरित्र हे वर्णन केलंच पाहिजे. मग रामनवमी असेल तर रामरायाचा जन्मकाळ सांगायचा, कृष्ण जन्म असेल तर कृष्ण परमात्म्याचं चरित्र सांगायचं, तुकोबारायची बीज असेल तर तुकोबारायचं चरित्र सांगायचं, नाथांची षष्टी नाथांचं सांगायचं, नामदेवरायाचे सगळे आपल्याला दंडक घालून दिलेलं आहे त्याप्रमाणे करावं लागतं आणि ते समय उचित आहे. नाही तर मग समय नकळे आणि काय उपयोगी वेळे. एका महाराजांच्या
जय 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 विठ्ठल.
जय जय बाळ कुमार.
टाळी टाळी बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
त्यांनी सुद्धा पुरता चोखला नाही. तेव्हा माझ्याजवळ तसाच आहे, तुम्हाला दाखवू का? दाखव दाखव. ती म्हणे स्वामी ब्राह्मणाशी दिला, तेनेही चोखीला पुरता नाही, उष्टा तू घालता नाही पाठी माझी, घेतलासी ओटी माझी आहे. आणि दाखव दाखव म्हणल्याबरोबर ओटीतली गाठ सोडली आणि अशी समोर ओट धरल्यानंतर त्याच्यामध्ये आंबा दिसायच्या ऐवजी आंबियाचे बाळ झाले तेव्हा,
आंबियाचे बाळ झाले तेव्हा, आंबियाचे बाळ झाले तेव्हा,
पाहती सकळ पंढरीचे लोक बाळ,
इथे लोक पाळ,
पाहती सकळ पंढरीचे लोक बाळ,
पाहती पाहती सकळ
पाहती पंढरीचे लोक पाळ,
पाहती सकळ पंढरीचे लोक बाळ,
आंबियाचे बाळ झाले तेव्हा,
आंबियाचे बाळ झाले तेव्हा, आंबियाचे बाळ झाले तेव्हा.
आंबे
सगळे पंढरीचे लोक तिथं हजर होते. त्यांच्या समोर अशी ओटी उघडल्याबरोबर आंबा दिसायच्या हातपाय हलवा लागलेला एक गोंडस बाळ त्या ठिकाणी ज्याची दिसत आहे. जसं <clears throat> पाहिलं तसंच देवाने चोखलेला ते फळ होतं. देवाच्या कृपेने जे ते त्याने चोखलं म्हणून संतोषला देव जन्म चोखा पावला.
संतोषला जन्म चोखा पाव
संतोषला देव जन्म
आ संतोषला देव जन्म चोखा पाव.
जन्म आ
स्वर्गी अमरनाथाचे अमृत नासले, चोख्याचे करंगळे अमृत शुद्ध झाले. काय अधिकार आहे त्यांचा? ज्यांच्या करंगळ्या अशुद्धता आलेले अमृत ते शुद्ध केलं. लौकिक दृष्टीने त्यांच्या ठिकाणी जे अशुद्धता असलं तरी आध्यात्मिक दृष्टीने केवढा शुचिर्भूतपणा ही, हा की त्यांचं पवित्र केवढं त्यांचं पवित्रपणा जे ते असलेलं. हे कसे मंडळ, अहो हे तर स्वतः मंडळी पवित्र आहेच आहेच, पण त्याचे नि पावन तिन्ही
त्याचे पावन
कर्म धर्म त्यांचा
धर्म त्यांचा झाला नारायण,
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण,
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण,
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
त्यांचे
पावन तिन्ही लोक.
त्यांचे पावन तिन्ही लोक, त्यांचे पावन तिन्ही लोक.
पांडुरंगे ओ पांडुरंगे,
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 आले पांडुरंग
कैची बाई येथे आले पांडुरंग,
येथे आले पांडुरंग,
धन्य तुझे भाग्य भेटी झाली,
धन्य तुझे भाग्य भेटी झाली, धन्य तुझे भाग्य भेटी झाली.
कैची बाई येथे आले पांडुरंग, धन्य तुझे भाग्य भेटी झाली. तुझं भाग्य पंढरीने सगळं केलं. अशा पद्धतीने भक्ताशी संकट पडवणे ती देव घालीत असे धाव त्याच्या काजा, या नियमाप्रमाणे त्यांच्या जीवनातला चरित्र भाग. आता शेवट समाधीचा भाग थोडक्यात सांगायचा, कीर्तन आवर्त घ्यायचं. असं चोखोबाचं जीवन पंढरीत जात असताना एकेकाळी मंगळवेढ्याभोवती कुसुगाला महाराज सिन्यावया दूताने, महाराज समागमे चोखा मेळा गेला, कामते लागला करावया. पंढरपूरपासून आले का? धन्य तुझे भाग्य भेटी झाली.
बसा खाली, बसा खाली, बसा.
असं आहे. तुकाराम महाराजांच्या कीर्तनात शिवाजी महाराज येऊन बसत होते. आमच्या कीर्तनात देखील राजकीय लोक येऊन बसतात. हे आमचं धन्य तुझे भाग्य ते भेटले. त्यांची वाट पाहत होतो, आले. कुसू घालत राही माता फुलं वाटले का?
फुलं वाटा फुलं.
हे सगळे ज्या वेळेस त्या ठिकाणी आलेले आहेत, त्याचं कारण आपुल्या दासाचा संभ्रम सोहळा करणे गोपाळा देव तुमचे. भगवान तिथं करता असल्यामुळे पंढरीमध्ये मोठा उत्साह सुरू झाला. आणि त्या उत्साहामध्ये जे आहे ते भगवंतानी नामदेवरायला बरोबर घेतलं. रुक्मिणी माता, राही माता, सत्यभामा देवी महाद्वाराच्या ठिकाणी मोठा मंडप केला. त्या मंडपामध्ये भगवंतानी अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन केलं आणि मोठ्या थाटामाटामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये चोखोबरायचा समाधी करता स्वतः भगवंतांनी जागा निवडून तिथं जे आहे ते, ते अस्थि कलश जे आहे ते विठ्ठल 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 म्हणणारे जो अस्थि कलश ठेवला.
वर बसू नका, खाली बसा, खाली बसा, वर बसू नका.
आपण स्वतः त्याच्यावरती जे आहे ते मंत्रयुक्त सगळं काय असेल ते पूजाविधी केलेली आहे. आणि पूजाविधी करून मोठ्या नामाच्या गजरामध्ये दिली महाद्वारी समाधी.
समाधी त्या
दिले महाद्वारी समाधी त्या,
दिले महाद्वारे समाधी.
चोखा मेळा माऊली, चोखा
मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली, चोखा मेळा माऊली.
पुंडलिक
अरे विठ्ठल श्री ज्ञानदेव चोखा मेळा माऊली, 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 चोखा मेळा
श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली
कोणीही उठायचं नाही आरती झाल्याशिवाय. आरती झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर चोखोबरायाची आरती होईल.
तुकाराम तुकाराम तुकाराम.